आज कोपरगाव तालुक्यातील व शहरातील नावाजलेले MY NEWS याचा आज वर्धापन दिन आहे. गेली 7 वर्षापासून अनेक अन्यायाला वाचा फोडणारे व सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय देणारे असे कोपरगाव शहरातील नावाजलेले एकमेव चॅनल MY NEWS त्याचे संपादक मुबीन खान यांना सर्वात प्रथम मी वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. आज गेली 7-8 वर्षापासून आमचे मुबीन खान व त्यांची सर्व टीम कोपरगाव शहरामध्ये कुठल्याही जाती धर्माचा कार्यक्रम असो, कुठल्याही गोरगरिबावर अन्याय असो, नेहमी झटतात व त्याला न्याय द्यायचा प्रयत्न करतात. असेच आमचे कोपरगाव शहरामध्ये कुठलेही विषय असो त्याला वाचा फोडणारे एकमेव चॅनल अर्थात MY NEWS channel यांनी गेले अनेक वर्षांपासून जे कोपरगाव शहरामध्ये कार्य केले, कामं केले, त्या कामाला मी शुभेच्छा देतो आणि पुढील भावी वाटचालीस त्यांना परमेश्वर आमचा अल्लाह त्यांना पूर्णपणे सहकार्य करो व त्यांना आशीर्वाद राहो. तसेच आमच्या कोपरगाव तालुक्यामध्ये जे काही त्यांनी कामं केले असतील त्या कामानिमित्त त्यांना पुढील देखील असेच कामं त्यांच्या हातून घडो व त्यांचं आरोग्यदायक जीवन घडो अशी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि माय न्यूजला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. त्याचबरोबर कोपरगाव तालुक्यातील व तसेच कोपरगाव शहर व सर्व भारतीय नागरिकांना प्रजासत्ताक दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.